नमस्कार मैत्रिणींनो, मी ज्योती, ज्योती किचनमध्ये तुमचं मनापासून खूप खूप स्वागत आहे. मालवणी रेसिपीमध्ये मी आज तुमच्यासाठी मस्तपैकी अशी गावठी अशी कोवळी अशी ही वांगी आहे. तर ह्याच्यामध्ये सुंगटा घालून मी मस्तपैकी अशी भरलेली वांगी केलेली आहे. तर थंडीमध्ये ना अशा आमच्या कोकणामध्ये वेगवेगळ्या प्रकारच्या अशा भाज्या भेटल्या जातात, एकदम अशा मस्त हिरवेगार भाज्या असतात. त्यातलाच हा प्रकार म्हणजे वांगीची भाजी पण हिवाळ्यामध्ये मध्ये भेटली जाते. तर ही भाजी मी कशी केली, ही भरलेली वांगी मी कशी केली, त्यासाठी माझा पूर्ण व्हिडिओ तुम्ही नक्की पहा. तर आता मी जी घेतलेली आहे अशी लांब अशी वांगी आहे, तर ही कोवळी वांगी आहे. तर ह्याला तुम्ही बारीक असे कट करून अशी पण करू शकता, पण मला ही भरलेली करायची आहे, त्याच्यामुळे मी मध्ये अशी चीर मारलेली आहे त्याला. तर बघा मस्त अशी मी साफ जरासुद्धा अशा बिया वगैरे नाही, कारण हे कोवळे असल्यामुळे, आणि ही लांब वांगी खूप छान लागते. तर आता मी हे असे सगळे मी कट करून घेणार आहे. तर लगेच हे पाण्यामध्ये ठेवायचे नाही तर काळे पडू शकतात. तर मी असं ताटामध्येच पाणी घेतलेलं आहे आणि हे सगळे मी कट करून घेणार आहे. तर आता ही जरा छोटी होती, आता ही लांब आहे, तर मी ह्याला दोन तुकडे करणार आहे. तर आधी मी अशी चीर मारून घेतली मधून आणि ह्याला मधून असं कट करून घ्यायचं आहे. बघा असं मी व्यवस्थित हे सगळे मी चिरा मारून ह्याला घेणार आहे. आणि सगळे झालेले आहेत, आता मी ह्याला पाण्यात ठेवलेलं आहे, त्याच्यामुळे ही वांगी काळी पडणार नाही. तर लगेच पाण्यामध्ये ही वांगी ठेवायची आहे. तर आता ह्याच्यासाठी मी सारण करून घेते. तर आता हे ओलं खोबरं घेतलं, एक वाटी ओलं खोबरं, एक वाटी सुकं खोबरं आणि थोडीशी कोथिंबीर घेतलेली आहे. आलं लसूणची पेस्ट मी आधीच करून ठेवते घरामध्येच, तर तीच मी वापरणार आहे. तर ह्याच्यामध्ये वाटणामध्ये जरासुद्धा पाणी वापरायचं नाही, ओलं खोबरं असल्यामुळे त्याला व्यवस्थित असं येतं बरोबर, तर त्याच्यामुळे ह्याच्यामध्ये जरासुद्धा पाणी घालायचं नाही. आता हे मी वाटण मिक्सरला भरडवून घेतलेलं आहे, म्हणजे जसं तुम्हाला बारीक पाहिजे बारीक, जाड पाहिजे, पण मी असं बारीक करून घेतलेलं आहे वाटण. तर आता मी ह्याच्यामध्ये शेंगदाण्याचं कूट घातलेलं नाही आहे, कारण मी ह्याच्यामध्ये गोलमं घालणार आहे. गोलमं म्हणजे सुकट, बारीक सुकट असते अशी सुकीवाली, ती घातली. तर ही सुकट मी आधीच भाजून ठेवली होती, तर ती घातलेली आहे. आता ह्याच्यामध्ये मसाले घालायचे, तर मालवणी मसाला घेतला आहे, मीठ, हळद, लाल तिखट आणि धने पावडर घेतले. तर हे तिखट आपल्या आवडीप्रमाणे आपण घालू शकतो, तरी पण मी दोन चमचे मालवणी मसाला घातला आहे, अर्धा चमचा हळद घातले, मीठ चवीनुसार घातलेलं आहे, धने पावडर अर्धा चमचा आहे आणि लाल तिखट अर्धा चमचा आहे. तर आता हे चांगलं असं हाताने चुरून घ्यायचं, याच्यामध्ये थोडीशी कोथिंबीर घालायची चुरताना. तर असं हे चांगलं चुरून घेतलेलं आहे. तर आता ही वांगी आहे, त्याचं जे पाणी होतं ती मी सगळं टाकून दिलेलं आहे काढून, आणि ही वांगी एकदा धुवून घेतलेली आहे पाण्याने स्वच्छ. तर आता ह्याच्यामध्ये आपल्याला ह्या वांगीमध्ये हे सारण भरून घ्यायचं आहे. तर असं तुम्हाला एक भरून दाखवते बघा.
तर आता हे बघा, असं दाबून दाबून भरायचं आहे, भरपूर असं सारण त्याला दाबून दाबून भरून घ्यायचं आहे. सारण पण बघा मस्त दिसायला खूप छान आहे. आता मी हे सगळं असंच भरून घेणार आहे. काहीही सारण वगैरे असं बाहेर निघत नाही, मस्त असं हे सारण व्यवस्थित भरलं जातं, पण दाबून दाबून भरायचं हाताने. तर आता मी सगळं भरून घेतलं आहे. बाकीचा जो मसाला आहे तो तसाच ठेवायचा आहे, नंतर आपण त्याचा वापर करणार आहे. तर आता गॅसवर मी कढई ठेवली, चांगली आधी गरम करून घेतले. तर याच्यामध्ये मोहरी जिरं वगैरे असं काही घालायचं नाही. आता याच्यामध्ये मी कांदा घातले, तर हे दोन कांदे घेतले बारीक चिरून घेतलेले, ते व्यवस्थित परतून घ्यायचे. थोडंसं परतून झाल्यावर त्याच्यामध्ये आपल्याला थोडीशी कोथिंबीर घालायची बारीक चिरलेली. कांदा जरा जरा सोनेरी रंग आला की त्याच्यामध्ये दीड चमचा आलं लसूणची पेस्ट घालायची. तर आलं लसूण आणि कोथिंबीर आणि दोन हिरव्या मिरच्या घालून मी असं हे पेस्ट तयारच करून ठेवते आठवड्याभराची. आता ह्याच्यामध्ये टोमॅटो घालायचा आहे. तर मी असा एक मोठा टोमॅटो घेतलेला आहे, तो बारीक चिरून घेतलेला आहे, किंवा तुम्हाला पाहिजे तर ह्याची पेस्ट पण करू शकता. थोडं मीठ घालायचं आहे आणि थोडासा मालवणी मसाला घालायचा आहे, अर्धा एक चमचा, जास्त नाही घालायचा आहे. आणि व्यवस्थित हे एकदा परतून घ्यायचं आहे, कारण त्या मसाल्यामध्ये आपण मसाले सगळे घातलेले आहेत, त्याच्यामुळे जास्त असं मसाल्याचा वापर करायचा नाही. तर आता चांगलं असं टोमॅटो जरा मेन होईपर्यंत परतून घ्यायचा आहे. गॅस बारीक केलेला आहे मी. आता ही वांगी त्याच्यात घालायची आहे आणि व्यवस्थित अशी जो सारण भरलेला भाग आहे तो वर ठेवायचा. तर आता हे जो सारण व्यवस्थित ना एकदा परतून घ्यायचं आहे, म्हणजे मसाले वगैरे आधी करपू नये म्हणून. तर आता जास्त ह्याला हे करायचं नाही, म्हणजे अलगद हातानेच परतून घ्यायचं आहे. आता याला झाकण लावायचं आहे आणि त्याच्यावर आपण पाणी घालायचं आहे. तर ह्या बाष्पीभवनाने भाजी जरा करपत नाही. तर दोन मिनिटांनी आता मी झाकण परत काढून घेणार आहे आणि त्याच्यामध्ये एकदा मी चमच्याने व्यवस्थित एकदा परतून घेणार आहे. तर असंच आपण हे दोन तीन वेळा ही प्रोसिजर करायची आहे. तर आता हे झा बघा थोडंसं मी परतून घेतलेलं आहे. तर आता मी जे झाकणावरचं जे पाणी होतं ते मी त्याच्यात घातलेलं आहे, म्हणजे मसाले अजून करपू नये म्हणून. तर आता व्यवस्थित एक जे मगाशी मी ताटावर जे पाणी घातलं होतं तेच मी घातलेलं आहे याच्यामध्ये. तर एकदा व्यवस्थित अशी हलवून घ्यायची आहे भाजी. आता आपण काय करायचं आहे, ह्या भाजीला व्यवस्थित ताट ठेवून परत एक वाफ काढून घ्यायची आहे आपल्याला.
पाणी परत घालायचं त्याच्यावर, म्हणजे ते पाणी परत आपल्याला त्याच्यात घालायला भेटेल, तोपर्यंत ते पाणी चांगलं असं गरम होऊन जातं त्याच्यावरच. आता झालेले दोन मिनटं, तर आपण हे काढायचं आहे आणि परत हे, कारण भाजी लागू नये म्हणून दोन तीन मिनिटांनी भाजी अशी परतत राहायची आहे. तर आता हे झालेलं आहे व्यवस्थित परतून. आता मगाशी जो मसाला ठेवला होता आपण साईडला तो घालायचा आहे आणि तो सुद्धा आपण व्यवस्थित परतून घ्यायचा आहे. तर आता हे मसाला घालून झाल्यानंतर एकदम अलगद हाताने ही वांगी व्यवस्थित एकदा परतून घ्यायची आहे आपल्याला. आणि मस्तपैकी असं बघा रंग सुंदर आलेला आहे. आणि ह्याच्यामध्ये आपण आता आपल्याला जेवढं पाणी पाहिजे त्या हिशोबाने आपण पाणी घालायचं आहे. तर आपल्याला घट्ट पाहिजे का पातळ पाहिजे हे वांगी, तर त्या हिशोबाने करायचं. पण वांग्याचं भरीत जे असतं ते असं मीडियम साईजचंच बरं लागतं, म्हणजे जास्त पातळही नाही जास्त घट्टही नाही. तर असं थपथपीत मी करणार आहे जास्त पण. तर आता ह्याला बऱ्यापैकी ही वांगी आता बऱ्यापैकी शिजलेली आहे, म्हणजे कोवळी वांगी असल्यामुळे ह्याला जास्त वेळ लागत नाही. आता ह्याला झाकण लावून आपण परत पाच मिनटं आता वाफ काढायची आहे. आता ह्याला झाकण काढायचं नाही परत, कारण याच्यामध्ये पाणी घातलेलं आहे, त्याच्यामुळे ही भाजी करप वांगी करपणार नाही. त्याच्यामुळे याला पाच मिनटं चांगलं आता चांगलं पाच दहा मिनटं शिजून द्यायचं आहे. आता झालेलं आहे बघा, मी प्लेट काढून घेतलेली आहे. रंग बघा सुंदर आलेला आहे, खूप छान असा रंग आलेला आहे. आणि ह्याच्यात गोलमं घातल्यामुळे ना अजून टेस्ट लागते. आता ह्याच्यामध्ये थोडंसं मला मीठ कमी लागलं होतं, चव मी बघितलं. आणि ह्याच्यात दोन मी सोलं घातली, सोलं म्हणजे कोकम घातलेले आहे. तर तुमच्याकडे नसं तुम्ही चिंच पण घालू शकता, कारण ह्याच्यामध्ये मी सुकटचा वापर केलेला आहे, त्याच्यामुळे त्याचा वास जायसाठी म्हणून मी त्याच्यामध्ये दोन सोलं घातली. जास्त घालायचं नाही, नाहीतर कारण आंबट आंबट लागू शकतं. तर त्याच्या याच्यावर झाकण ठेवून याला चांगली अशी पाच मिनटं वाफ काढून घ्यायची आहे बारीक गॅसवर. आता झालेलं आहे, मी प्लेट काढून घेतलेली आहे त्याची पाच मिनटानंतर. तर बघा रंग सुंदर आलेला आहे, खूप छान अशी टेस्टी ही भाजी म्हणजे भरलेली वांगी आहे आणि मस्त अशी. तर बुधवार रविवार अशा टायमाला वाराच्या प्रमाणे तुम्ही ही भाजी करू शकता, खूप छान लागते. आणि ही भरलेली वांगी सुंगटं घालून केलेली आहे, तर ती ही भाजी तुम्ही भाकरीबरोबर नक्की खा, अप्रतिम लागते. तांदळाची भाकरी, नाचणीची भाकरी, खूप टेस्टी भाजी लागते. आणि मस्तपैकी अशी मसाला वगैरे बघा सुंदर असा भरलेला आहे. तर ही भरलेली वांगी जर तुम्हाला आवडली असेल तर तुम्ही माझ्या चॅनलला लाईक करा, भरपूर लोकांना शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.